नवनियुक्त नगराध्यक्ष सौ रुपाली अभय माथने, भारतीय जनता पार्टीच्या नगराध्यक्ष, अचलपूर नगर परिषदमध्ये सध्या त्यांचं आगमन झालेलं आहे. आणि तुम्ही पाहता आजचा जो नवीन उपक्रम जो आहे, आज त्यांचं आज म्हणजे पदार्पण आहे नगरपालिकेमध्ये. तर जवळपास माझ्या मागे पाहू शकता तुम्ही, चार्जिंगच्या ह्या 5 गाड्या सध्या दिव्यांगांना वाटप करण्यात येत आहे. आणि तसेच जवळपास 50 जवळपास या गाड्या अजून सुद्धा येणार आहेत आणि त्या सुद्धा दिव्यांगांना वाटप होणार आहे. सध्या तरी आपण पाहतो की आपल्या मागे या 5 गाड्या दिसून राहिल्या, ज्या चार्जिंगच्या गाड्या आहेत, इलेक्ट्रिक गाड्या आहेत. त्या इलेक्ट्रिक गाड्या दिव्यांगांना वाटप होणार आहे आणि नगराध्यक्ष तसेच जिल्हाध्यक्ष सुद्धा, आमदार सुद्धा इथे येणार आहेत. थोड्याच वेळात हा कार्यक्रम उपक्रम चालू होणार आहे. तर आपल्यासोबत अभयदादा माथने आहेत. दादांची आज वहिनींचं आज जे पदार्पण होतं आपण ते पाहिलंच याआधी. आता दादा, सर्वात महत्वाचं म्हणजे आज ई बाईक आपल्यापाशी दिसून राहिल्या सध्या 5, आणि माहिती घेतली त्याप्रमाणे असं समजलं की आणखी 50 येणार आहेत. म्हणजे हे कोणत्या कोणत्या माध्यमातून आपण वाटप करत आहे, कोणती योजना आहे की हे स्वघोषित आहे, कोणत्या माध्यमातून करणार?
हे बघा, गव्हर्नमेंटच्या कोणत्याही योजनेतून ह्या गाड्या देण्यात येणार नाही. माझ्या मागं जे देवरूपी लोक आहेत त्या लोकांचा आणि माझा हा संकल्प आहे की आपण 50 गाड्या पूर्ण जे अपंग 50च्या वर तर मला नाही वाटत अचलपुरात ह्या पद्धतीचे असतील म्हणून त्यांना रोजगार करता यावा, इकडून तिकडे आवाजाही करता यावी आणि इकॉनॉमिकली सुद्धा त्यांना पुरायला पाहिजे, म्हणून आम्ही हा ई बाईकचा कन्सेप्ट आमच्या डोक्यात आणला. मी ज्यावेळेस प्रचारादरम्यान फिरत होतो त्यावेळेस अनेक लोक भेटले, दादा असं आहे ते सायकल हात दुखतात काही लोकांचे, तर ते मनात ठेवून मग शेवटी आम्ही, माझे मित्र आहेत 4-5, सगळ्यांशी बोलून ठीक आहे आपल्याला 50 गाडीचा संकल्प आम्ही केलेला आहे आणि ह्या कोणत्याही शासकीय स्कीम मधून नाही, हा अभय माथने आणि त्याचं मित्रमंडळ यांच्या वतीनं हा सगळा कन्सेप्ट चालवण्यात येणार आहे. त्याच पद्धतीनं कोणताही अडचण कोणाला जात असेल, कोणी दुसऱ्या पद्धतीचे अपंग असतील, आम्ही सगळ्यांना सेवा देण्याचा प्रयत्न करू आणि या शहरात प्रत्येक माणसापर्यंत आपली सेवा पोहोचवण्याचा, ज्याला ज्या पद्धतीनं आपल्या हातून ज्याचं चांगलं होऊ शकते असं आम्ही काम करण्याच्या आमचा मानस आहे. कारण आम्हाला कोणी काही दारू मटण मागितलेलं नाही.
म्हणून चांगलं काम करायचं. आजची सुरुवाती आम्ही चांगल्या ह्या दिव्यांग बांधवांना गाड्या देऊन याच्यासाठी केली आहे की शहरात एक मेसेज गेला पाहिजे की काम करताना तुमची नीती चांगली पाहिजे, काम निश्चितच चांगलं होणार आहे. त्रास होतच असते, परंतु या शहराच्या सर्वांगीण विकासासाठी खालच्या माणसापर्यंत, अपंगांपर्यंत, ज्यांना अनेक व्याधी आहेत, त्रास आहेत, त्या लोकांचीही जबाबदारी नगराध्यक्षाची आहे. हे समजून आम्हाला सगळं काम करायचं आहे. कारण निव्वळ विकास विकास तर आम्ही करूच, कारण सर्वांगीण विकास सर्वांगीण विकासातलाच हा एक भाग आहे की अपंगांना त्यांच्या पायावर उभं करण्यासाठी या गाडीवर ते व्यवसाय करू शकतात. कोणी बेल्ट विकू शकते, कोणी वायलेट विकू शकते, अनेक व्यवसाय त्याच्यावर स्टँड बसवता येतात व्यवसायासाठी. तर ते स्वयंरोजगार त्यांना मिळाला पाहिजे. अशा अनेक माध्यमातून काम करायची आमची इच्छा आहे. निश्चितच अचलपूर आणि परतवाडा शहरातील जनतेने आम्हाला आशीर्वाद दिले आहे. आमचं शीर्ष नेतृत्व सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस, आमचे मुख्यमंत्री, आमचे सर्व नेते, आमचे स्थानिक आमदार, या सर्वांच्या सहकार्याने आणि आशीर्वादाने या शहराचा सर्वांगीण विकास घडवून आणू आणि जनतेने दिलेल्या आशीर्वादाच्या समोर आम्ही खरे उतरण्याचा प्रयत्न करू.
सोबत भाजप नेते सुधीर भाऊ रसे आहेत. दादा, आजचा वहिनीचा पहिला दिवस आहे आणि विधिवत त्यांचा प्रवेश झालेला आहे आणि सोबतच पाहतो आपण की सध्या 5 या ई बाईक आणलेल्या आहेत आणि माहिती दिल्याप्रमाणे 50 आणखी बाईक येणार आहेत. बाकीचा सार जो होता पूर्ण अभयदादांकडून भेटलाच आहे. पण हा उपक्रम आता येणाऱ्या 5 वर्षापर्यंत राहणार आहे का? कोणकोणते विकासात्मक कामे सुद्धा आपल्या नगरपालिकेची होतील?
खऱ्या अर्थानं या अचलपूर परतवाडा जुळ्या नगरीनं एका सर्वसामान्य कार्यकर्त्याला या ठिकाणी एक मोठा विजय दिला आणि जितका मोठा विजय तितकी मोठी जबाबदारी पण आहे. आणि येणाऱ्या काळात आज ह्या 5 ई बाईक अभयदादांनी आणि आम्ही सर्वांनी दिल्या आहेत भारतीय जनता पार्टीच्या वतीनं, परंतु येणाऱ्या काळात ज्या 50 बाईकचा तुम्ही विषय केला, 50च नव्हे अशा अनेक जे जे दिव्यांग बांधव आहेत आमचे, ज्यांना खऱ्या अर्थानं त्या गोष्टीची गरज आहे आणि या संपूर्ण अचलपूर परतवाडा जुळ्या शहरातील सर्वसामान्य लोक जे आहे, जे वंचित लोक आहे, त्यांना न्याय देण्याचं काम या ठिकाणी नगराध्यक्षाच्या माध्यमातून येणाऱ्या काळात होणार आहे.
आता सन्माननीय आमदार प्रवीणजी तायडे आलेले आहेत. तायडे साहेब, 5 ई बाईक सध्या अभयदादा माथनेताई यांच्या माध्यमातून दिव्यांगांना देण्यात आल्या. अजून अशा 50 बाईक येणार आहेत म्हणते. काय सांगाल, येणाऱ्या टाइम मध्ये आता कोणत्या प्रकारचा विकास होईल नगराध्यक्षाच्या मार्फत?
नाही, हे तर दिव्यांगाबद्दलचं प्रेम आहे आणि या शुभदिनी या ई बाईक ज्या वाटप होत आहे अत्यंत चांगलं कार्य आहे आणि भविष्यात सामाजिक विकास शहराचा, आर्थिक विकास, ह्या सगळ्या गोष्टी, सर्वांगीण विकास ज्याला म्हणतो आपण, ते बाकी आहे. ते 5 वर्षात आता वेळ आहे.
सध्या आता काही लोक आलेल्या होत्या, काही लेडीज बुढ्या आल्या होत्या, त्यांचं म्हणणं होतं की घरकुल, अभयदादांसोबत बोलताना ते घरकुलचा विषय घेत होते. घरकुलचा विषय हा कुठपर्यंत लागणार आहे, येणार 5 वर्षात कोणत्या प्रकारचे राहणार आहे?
भारतीय जनता पार्टीचं सरकार जसं आलं तेव्हा इथे 1980 प्रलंबित प्रकरणे होती आणि PR कार्डचा प्रश्न होता. तर ते 30 लाख घरकुलं सन्माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी महाराष्ट्राकरिता दिलेले आहे. परंतु PR कार्डची अडचण असल्यामुळं आणि तो PR कार्डचा प्रश्न गेल्या 3 महिन्यापासून प्रलंबित म्हणजे जो होता तो निकाली निघालेला आहे आणि 565 PR card हे तयार आहे SDO कोर्टात आणि त्याच्यावरती पण कलेक्टर ऑफिसमध्ये काम सुरू आहे अजून, कारण आचारसंहितेमुळे वाटता आलं नाही. परंतु आता निश्चितच नगराध्यक्ष असो, मी असो, सगळे आम्ही सर्वांनी मिळून वाटप एक वाटप केलं त्यांनी.
वर्कर.
भारत माता की जय! वंदे
गोविंद भाऊ तायडे, तुम आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ हैं। भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे मातरम! वंदे मातरम! हिंदुस्तान जिंदाबाद! हिंदुस्तान
जिंदाबाद!
सन्माननीय ज्या सौ रुपालीताई अभय माथने आहेत, यांचं नगर परिषदमध्ये सध्या पहिल्यांदाच असं आगमन होत आहे. नगराध्यक्ष झाल्यानंतर आज त्यांचा प्रवेश आहे. आपण पाहून राहिलो की दोन्ही साईडनं खूप मोठ्या प्रमाणात इथं गर्दी आहे आणि कार्यकर्त्यांचा उत्साह सुद्धा तेवढाच जास्त दिसते. तर बघताय तुम्ही, सध्या रुपालीताई आपल्या सोबत आहे. रुपालीताई, आपलं पहिल्यांदाच आगमन होऊन राहिलं आणि आज आपला प्रवेश आहे, काय सांगाल?
ज्या क्षणाची आतुरतेने आपण वाट पाहत होतो, तो अखेर आनंदाचा क्षण आज पूर्ण झाला आहे. खरं तर आज अभय माथनेच्या प्रयत्नांना यश आज प्राप्त झालं आहे, त्यामुळे खूप आनंद होत आहे.
ओम नमः पार्वती.
Achalpur नगरपालिका सौ रुपालीताई अभयराव माथने.
आज विधिवत अचलपूर नगर परिषदेच्या नगराध्यक्षा सौ रुपालीताई माथने यांचा विधिवत प्रवेश झाला असं मी आमदार म्हणून नाही, पण पक्षाचा एक सदस्य म्हणून सर्वांच्या साक्षीनं, सर्व नगरसेवकांच्या साक्षीनं जाहीर करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो.